तुम्ही उमेदवारीची मागणी केली आहे असं आम्हाला कळून आलं आहे. नेमकं ही उमेदवारी कुठल्या एरियातून असणार आहे आणि नेमकी याची कशा प्रकारची तुम्ही उमेदवारीची मागणी केली?
काँग्रेसने सर्वांचे अर्ज मागितले होते संपूर्ण महाराष्ट्रातनं आणि मुंबईतनं सुद्धा. तर मी मुंबईमधून म्हणजे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. त्यासाठी मी बांद्रा निवासी असल्यामुळे पहिलेही उमेदवारी अर्ज मी म्हणजे बांद्र्यातनं मी मागते, स्ट्रॉंगली माझं बांद्रा हे असणारच आहे, कारण तो बांद्रा हा काँग्रेसकडे आहे आणि कुर्ला राखीव असल्यामुळे कुर्ला राखीव आणि धारावी, तर धारावीसुद्धा काँग्रेसकडेच आहे. वर्षाताई तिथं ऑलरेडी उमेदवारी त्यांनी केलेली आहे. तर अशा ठिकाणी ह्या तीन मतदारसंघातनं मी माझी उमेदवारी मागते. याला कारण असं आहे, आपण म्हणाल की का मागता बाबा तुम्ही तीन तीन मतदारसंघामध्ये का, तुमचं काय आहे नेमकं? मी मुंबई विद्यापीठात प्रोफेसर आणि हेड ऑफ डिपार्टमेंट होते लाईफ सायन्सेसला, कलिना हा कॅम्पसमध्ये. कलिना कॅम्पसमध्ये मी राहत असल्यानंतर त्या अनुषंगाने माझे सर्व म्हणजे मतदारसंघ आहे बाजूबाजूचे सगळे कलिनाच्या संपर्कातले, तर तिथं मी माहितीची आहे किंवा तिथं मी काम केलेलं आहे. तर मग तो कुर्ला असेल, मग तो कलिना असेल, मग तो बांद्रा ईस्ट असेल आणि धारावीचा थोडा भाग जो असेल की तो असा जोडला गेलेला आहे आणि विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून ह्या एरियामध्ये माझं वास्तव्य आहे आणि त्यामुळे मी ह्या एरियातनं मला संधी द्यावी अशी मी एक विनंती काँग्रेसकडे केलेली आहे.
नेमकं उमेदवारी मिळावं याचं नेमकं कारण काय आहे? तुम्ही का उमेदवारीसाठी इच्छुक आहात?
हे बघा कसं होतंय, राजकारणामध्ये चांगल्या लोकांनी यावं ही सगळ्यांचीच अपेक्षा असते किंवा राजकारण हे खराब आहे, राजकारण चांगले लोक येत नाही. आता सुशिक्षित, ज्यांना राजकारणाची जाण आहे, ज्यांना समाजाची जाण आहे, असे लोक जर आपण राजकारणात अपेक्षित असेल तर माझ्यासारख्यांनी उमेदवारी मागितली तर चुकीचं ते काय? दुसरी गोष्ट असे की मी महिला आहे आणि महिलांना काँग्रेसमध्ये नेहमीच प्राधान्य दिले गेलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, वर्षाताई या महिला काँग्रेसच्या अध्यक्ष आहेत. तर मला असं वाटतं की 33% आरक्षण महिलांसाठी जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल, पण आता ह्या महिलांसाठी पक्षांनी जास्तीत जास्त महिलांना उमेदवारी द्यावी अशी एक अपेक्षा आहे. आणि मला वाटतं ही सुद्धा एक रास्त अपेक्षा आहे की महिलांना उमेदवारी दिली तर महिला सक्षमपणे राजकारणाच्या पटलावर येतील आणि महिलांचे प्रश्नही सक्षमपणे मांडू शकतील. कारण आज आपण बघतो की 50% स्त्री आहे, 50% पुरुष आहे जवळपास. मग 50% पुरुषांचं प्रतिनिधित्व करायला तर आपल्याकडे आहेच तसे उमेदवार, म्हणजे भरपूर लोक आहेत, पण 50% स्त्रियांचं प्रतिनिधित्व जे सक्षमपणे विधानसभेमध्ये मांडणारं असे किती नेतृत्व आपल्याकडे आहेत मला सांगा. विधानसभेमध्ये आता किती महिला आहेत अशा? फार कमी आहेत. मग आपण परत ते याची वाट बघायची का की केव्हा रिझर्वेशन महिला येतील, मग त्यावेळेस आपण जास्त देऊ. पण मला असं वाटतं की माझा पूर्णपणे काँग्रेसवर विश्वास आहे की त्यांनी आतापर्यंत भरपूर महिलांना म्हणजे उच्च पदावर नेलेलं आहे, भरपूर महिलांना राजकारणात संधी दिलेली आहे आणि निश्चितच ह्यावेळेस सुद्धा ते महिलांना मुंबईमधून जास्त महिलांना प्रतिनिधित्व देतील अशी माझी एक अपेक्षा सुद्धा आहे.
मग एक वेगळा प्रश्न करतो. काल एक जुगलबंदी पाहायला मिळाली आपल्याला देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांमध्ये.
Yes.
तुम्ही कशा प्रकारे बघताय जुगलबंदीकडे, नेमकं तुमची काय प्रतिक्रिया असेल?
वा, it was really interesting. ही जुगलबंदी अशी होती तर मला तर म्हणजे थोडंसं छान वाटलं बघायला, ऐकायला बातमी सुंदर वाटली. तेव्हा दादा जेव्हा म्हटले की बाबा मी सगळा पक्षच घेऊन आलो असतो, देवेंद्रजींनी सांगितलं. पण प्रॉब्लेम असा की देवेंद्रजीकडे बाकीच्या कुंडल्यांच्या नव्हत्या ना, जे आले त्यांच्या कुंडल्या होत्या फक्त, बाकीच्या असतात तर 100% तुम्ही सगळंच घेऊन आलो शकला असता. तर मला नाही वाटत त्याच्यामध्ये काय ते वावगं बोलले असावेत.
Thank you ma'am.